राजकीय रंगमंच सज्ज झालाय. आता सर्वांच्या नजरा लागल्यात त्या 6 ऑक्टोबरला होणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडतीकडे. या सोडतीनंतरच हळूहळू माथेरानच्या राजकारणाची दिशा स्पष्ट होणार आहे. अनेक राजकीय समीकरणं या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणावरच अवलंबून आहेत. माथेरानच्या राजकारणाची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. पाहिला गेलं तर शिवसेना शिंदे गटामधून थेट नगराध्यक्ष पदासाठी दोन नेत्यांकडून दावा करण्यात आलाय. माथेरान शिवसेना शिंदे गटाचे कॅप्टन शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी हे थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. माघार हा शब्द मी माझ्या डिक्शनरीतून काढून टाकल्याचं ते ठामपणे सांगतायत. तर दुसरीकडे एक नवीन अपेक्षा घेऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर हे आपल्या कॅप्टननं घेतलेल्या भूमिकेमुळे थोडेसे अस्वस्थ असले तरी त्यांनीही कोणत्याही परिस्थितीत मी निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचं गोल्डन तिकीट मिळवण्यासाठी दोघांमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. तर तिथे राष्ट्रवादी काँग्रेसनं अद्याप आपली भूमिका जाहीर केली नाहीये. मात्र कर्जत येथे काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या सभेत माजी नगराध्यक्ष अजय सावंत यांनी गनिमी कावा करून माथेरानची निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते.
तर आपण जो आम्हाला आदेश द्याल, किंबहुना पक्षाच्या बळावर निवडणूक लढवायला सांगाल तरी पण आपण लढू, पण आपण गनिमी कावा करून निवडणूक लढवल्या पाहिजेत. म्हाताऱ्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की आम्ही स्थानिक पातळीवरती सगळ्या लोकांशी बोलून चर्चा करून ज्या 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 पद्धतीने आपली सत्ता त्या ठिकाणी येईल, आपले कार्यकर्ते त्या खुर्चीवर बसतील, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू.
राष्ट्रवादीची भूमिका देखील नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणावरच अवलंबून असणार आहे. तर तिथे शिवसेना ठाकरे गट काय भूमिका घेणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. कारण पक्षात गेल्या काही महिन्यांपासून पडद्यामागून अनेक घडामोडी घडतायत. 7 तारखेच्या आरक्षण सोडतीनंतर आमची भूमिका स्पष्ट करू असं पक्षातील नेत्यांनी सांगितलंय. पार्टी विथ डिफरन्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपनं शहराध्यक्ष प्रवीण सकपाळ यांच्या नेतृत्वाखाली माथेरानमध्ये एकच लक्ष नगराध्यक्ष असा बॅनर लावत नगराध्यक्ष पदावर दावा ठोकला होता. मात्र आता प्रश्न उपस्थित होतोय की भाजपचा हा दावा कायम आहे का, की नव्या समीकरणांची पाळेमुळे पडद्यामागे जुळतायत. तिथे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना माथेरानमध्ये कोणत्या युती किंवा आघाडीत सामील होणार की स्वबळावर निवडणुकीच्या रणांगणात उतरणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या 6 ऑक्टोबरला कोणतं आरक्षण जाहीर होतं यावर अनेक राजकीय समीकरणं बदलू शकतात. आरक्षण जाहीर होताच माथेरानमध्ये राजकीय वारे वाहू लागतील आणि निवडणुकीच्या रणधुमाळीला खरा प्रारंभ होईल. मल्हार पवार, Maharashtra News 24.